चैन से सोना है, जाग जाओ.
भटके विमुक्तांचे भव्य निदर्शनाद्वारे चाबूक मारो आंदोलन करण्यात आलं. 1 जुलै रोजी सोलापूर येथील विमुक्त आदिवासी संयोजन समिती सोलापूर यांच्या भटक्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद पूनम गेट येथे यशवंत फडतरे आणि मधले सूर्यवंशी, भारत माणिक जाधव यांच्या नेतृत्वाखाली भटक्यांना आझादी पाहिजे असे निदर्शने लावून चाबूक मारो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भटक्यांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करावं, नागरिकांचे पुरावे देण्यात यावे, भटक्या विमुक्त कलावंतांना मानधन सुरू करावं, भटके विमुक्तांना हक्काचे घर मिळावे म्हणून जिथे भटके विमुक्त राहत आहेत ती जागा त्यांच्या नावे करावे, भटके विमुक्त समाजाला जिल्हाधिकारी मार्फत ओळखपत्र देण्यात यावं इत्यादी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या धरणे आंदोलनात भटके विमुक्त समाजातील 22 जाती सहभागी झाल्या होत्या. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी भटके आदिवासी संयोजन समितीचे राज्य समन्वयक सदस्य यशवंत फडतरे, मल्लेश सूर्यवंशी, भारत माणिक जाधव, रोहिणी गायकवाड, शशिकांत जाधव, विक्रम जाधव, मारुती मर्यायवाले, विजय शिंदे यांनी परिश्रम घेतले. या आंदोलनात धनलक्ष्मी देशमाने, मिथुन कोंडूर, यल्लप्पा तेली, शिवाजी शिवतारे, विठ्ठल इपोळे, दत्तात्रय सूर्यवंशी, तिरुपती विभूते, रामण्णा सितोरे, गोविंद सूर्यवंशी, राजू शितारे हे कार्यकर्ते सक्रिय सहभाग नोंदवून उपस्थित होते.